Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आपली सुनंदा ताई जी आहे ती रणजित गेल्यावर खूप चिडलेली असते. ती सर्वांना सांगते की हा माणूस जेव्हा मी मानसीच्या ऑफिसमध्ये बघितला होता ना तेव्हा माझ्या तळपायाची आग जी आहे ना ती मस्तकामध्ये गेली होती. मला नाही पटत त्या माणसाच्या गोष्टी, असं पण आपली सुनंदाताई सर्वांना सांगत असते. तेव्हा मानसी ही आता सर्वांना सांगते की मावशी तुम्ही एवढं टेन्शन घेऊ नका, आता सर्व काही आपल्याला चांगलं दिसणार आहे, आपलं खूप चांगलं होऊ राहिलं आहे, असं मानसी जी आहे ती आता सर्वांना सांगत असते. तेव्हा इकडे ही सुनंदा जी असते ती बोलते की मानसी मला माहीत आहे तुला वाटतं की घरामध्ये वादविवाद नको. तेव्हा मनुताई बोलते की मला माहीत आहे मी ह्या घरात आल्यामुळे हे सर्व प्रॉब्लेम्स जे आहेत ती निर्माण झालेले आहेत, कारण माझ्यामुळे रणजित या घरात आला आणि माझ्यामुळे सर्व प्रभूंना गायत्री वहिनींनी घराबाहेर काढलेलं आहे, असं पण मानसी जी आहे ती सर्वांना सांगत असते. तेवढ्यामध्ये तेजस बोलतो की नाही लकी चार्म, तुमच्यामुळे काहीच होत नाही आहे. तेवढ्यामध्ये सुनंदा बोलते की हे बघ मनुताई, तू अजिबात मनात असं काही आणायचं नाही आहे. उद्या कृष्णा जन्माष्टमी आहे, ती नेमकं कुठे साजरी करायची हे मला टेन्शन आहे, असं पण इकडे सुनंदा जी आहे ती आता सर्वांसमोर बोलत असते. तेव्हा आता सूरज जो आहे सूरज आपल्या आईला बोलतो की आई तू टेन्शन घेऊ नको. दुसरीकडे गायत्री, विनोद आणि छाया हे तिघेही इकडे घरामध्ये आईस्क्रीम खात असतात. इकडे दिनेश जो आहे दिनेशला पण आईस्क्रीम दिलेली असते, परंतु तो खात नसतो. तेवढ्यामध्ये विनोद काय बोलतो की आज काय दीदी, मग आज आईस्क्रीमची पार्टी, आज नेमकं आईस्क्रीमची पार्टी का, याचं कारण नाही समजलं दीदी मला, असं हा विनोद जो आहे तो या गायत्रीला बोलत असतो. तेव्हा गायत्री बोलते की विनोद तू फक्त खाण्याचं काम करत जा, तुला काय करायचं आज कशाबद्दल पार्टी आणि कशाबद्दल नाही. तेवढ्यामध्ये दिनेश काय आईस्क्रीम खात नसतो हे गायत्रीच्या लक्षात येतं. विनोद समोर आता ही गायत्रीची आहे ती या दिनेशला बोलते की काय दिनेश, अरे आईस्क्रीम जसं वितळला ना अगदी तुझा चेहरा तसाच झालाय, आवडलं की नाही तुला आईस्क्रीम, असं गायत्री ही दिनेशला बोलत असते. तेव्हा विनोद जो आहे तो ह्या दीदीला बोलतो की दीदी दिनेश दाजी खूप चिडलेत बरं का, ते काही करू शकतील. तेवढ्यामध्ये गायत्री खूप हसते. गायत्री बोलते की काय काही करू शकतील. तेव्हा इकडे दिनेश जो आहे तो गायत्रीला बोलतो की अगं त्या रणजितने तुझं नाव घेतलं हे मला समजलंय. तेव्हा गायत्री बोलते की मग काय म्हणायचं दिनेश तुला नक्की नेमकं स्पष्ट बोल ना. तेव्हा दिनेश बोलतो की हे बघ गायत्री, तुला त्यांचा राग खूप आहे माझ्या आईचा आणि मानसी वहिनीचा. तेव्हा आता इकडे गायत्री बोलते की मला तर सर्व प्रभूंचा खूप राग आहे, हे जे काही घर आहे ते माझं असूनसुद्धा मला त्याचा व्यवहार करता येत नाही आहे, त्याचाच मला खूप राग येतोय, असं गायत्री जी आहे ती या दिनेशला बोलत असते. माझ्या मनाला तर असं वाटतं की बुलडोझर घेऊन यावं आणि पूर्ण हे घरच पाडून टाकावं. तेवढ्यात सुनंदा जी आहे ती या गायत्रीला सुनबाई सुनबाई असा आवाज देत असते. तर दिनेश लगेच आपल्या आईकडे जातो. तेवढ्यामध्ये गायत्री बोलते की आवाज मला दिलाय ना, मग तू कशाला चाललास?
गायत्री ही या दिनेशला आणि छाया आणि विनोदला सांगते की अजिबात तुम्ही बाहेर यायचं नाही, इथे गुपचूप बसायचं. आता ही छाया लगेच दिनेशला गायत्रीच्या खुर्चीवरती बसण्यासाठी सांगते. आता गायत्री जाते आणि दरवाजा उघडते आणि बोलते की काय सासूबाई, काय काम आहे? लेकाच्या वाटणीचा हिस्सा तुम्हाला दिलेला आहे, अजून काय काम आहे तुमचं इकडं? कशाला इकडे हात पसरायला येता हो? असंही गायत्री सुनंदाला बोलत असते. त्यावर सुनंदा बोलते की अगं गायत्री, उद्या कृष्ण जन्माष्टमी आहे, आपल्याला पूर्ण तयारी करावी लागणार आहे. हा उत्सव जो आहे तो आपण अगदी छान प्रकारे साजरा करत असतो. मग मला वाटलं की आपण दरवर्षीप्रमाणे हा सण जो आहे तो ह्या घरात साजरा करूयात. असं जेव्हा ही आपली सुनंदाताई या गायत्रीला बोलत असते तेव्हा गायत्री खूप जोरामध्ये या सुनंदाचे जे काही जोडलेले हात असतात ते घट्ट पकडते आणि लगेच ही बिचारी आपली सुनंदाताई आहे ती आई ग आई ग असं करत असते. तेव्हा गायत्री तिचे हात जे आहेत ते धरते आणि तिला घराबाहेर ढकलून देते आणि सर्व प्रभूंना इकडे घराबाहेर बोलावून घेते. तेव्हा तेजस, मानसी, तात्या, सुनंदा, आबा, गीता, सूरज सर्वजण बाहेर येतात. तुम्ही तर एवढे उच्च शिक्षित आहात, मग तुम्ही यांना इकडे माझ्याकडे कशाला लावलं तोंड पसरायला? तेव्हा तात्यांना खूप राग येतो. तात्या लगेच बोलतात की सुनबाई आवाज वर करून बोलू नको, शिस्तीमध्ये राहा. आता इकडे गायत्री खूप टेन्शनमध्ये येते. त्यानंतर तात्या लगेच सुनंदाला विचारतात की काय झालं सुनंदा? तेव्हा गायत्री बोलते की मी सांगते, माझ्या ह्या घरामध्ये जन्माष्टमी साजरी होणार नाही, त्या मला परमिशन मागतात. तुमच्या लेकाचा जो काही वाटा दिलेला आहे तो तिकडे आहे, तिकडे काय गोंधळ घालायचा तिकडे घालायचा, इकडे ह्या घरात कसलीच परमिशन देणार नाही मी, असं गायत्री ही तात्यांना सांगते. तेव्हा सुनंदा रडत असते. सुनंदा या गायत्रीला बोलते की अगं दरवर्षी आपण ह्या घरात सुद्धा कृष्णा जन्माष्टमी साजरी करत असतो, मग तुला काय झालं ह्या वर्षी साजरी का करून देत नाही? असं सुनंदा ही या गायत्रीला बोलत असते आणि लगेच गायत्रीचे पाय धरू लागते. तेव्हा तेजस खूप आपल्या आईवर चिडतो. तेजस बोलतो की आई तू हे काय करतेस? अगं यांच्या कशाला पाया पडतेस, ही एक राक्षसीन बाई आहे आणि तू ह्या बाईच्या पाया पडायला निघालीस, असं पण तेजस या आपल्या आईला बोलत असतो. तेव्हा गायत्री खूप चिडते. गायत्री बोलते की मला राक्षसीन बोलतो. आता इकडे हा तेजस जो आहे तो खूप ह्या गायत्रीवर चिडतो आणि बोलतो की वहिनी बाद झालं तुमची नाटके, अजिबात आवाज वर करून बोलायचं नाही. आता मानसी या आपल्या तेजसला थोडं शांत करते. मानसी बोलते की वहिनी आम्ही इथे अंगणामध्ये ही कृष्ण जन्माष्टमी साजरी करू, परंतु तुम्ही वाद घालू नका, कारण देव जो आहे तो सर्वकडेच असतो. तेव्हा सुनंदा बोलते की मानसी तू असं काय करतेस? तेव्हा मानसी बोलते की मावशी आपण जी काही ही दरवर्षी परंपरेनुसार घरामध्ये कृष्णा जन्माष्टमी साजरी करतो, ह्यावेळेस आपण ती परंपरा मोडूयात आणि अंगणामध्ये ही कृष्णा जन्माष्टमी साजरी करूयात, असंही मानसी जी आहे ती या सुनंदाला सांगत असते. दोन्ही सुना ज्या आहेत ना ह्या तुमच्याबरोबर आहेत, त्यामुळे घाबरायचं काही कारण नाही. आणि गायत्री वहिनी तुम्ही सुद्धा ह्या कार्यक्रमात पाळणा हलवायला यायचं बरं का, असं ही मानसी जी आहे ती सुनंदाला बोलत असते. तात्यांना तर खूप आनंद होतो. त्यानंतर गायत्री ही घरात येते आणि सर्व प्रभूंकडे खूप रागाने बघत राहते. खिडकीमधून हे सर्व बघत असतो. आता गायत्री दिनेश जवळ येते आणि दिनेशला बोलते की काय ऐकलं का खिडकीतून सर्व मग घडलेला प्रकार बघितला ना? कृष्णा जन्माष्टमी साजरी करायची ना, मग जा त्यांच्याबरोबर आणि कर साजरी, असंही गायत्री दिनेशला बोलत असते आणि लगेच रूममध्ये निघून जाते. छाया विनोद सर्व काही ऐकत असतात. आता विनोद जो आहे तो ते तो ह्या दिनेशजवळ येतो आणि बोलतो की अहो भाऊजी, नेमकं तुम्ही कुठल्या पार्टीमध्ये आहात? कारण तुम्ही आईस्क्रीमची पार्टी पण एन्जॉय केली नाही. आता ह्या कृष्णा जन्माष्टमीची जी काही पार्टी होणार आहे त्याच्यामध्ये सामील होणार का, असं विनोद जो आहे तो दिनेशला बोलत असतो. तेव्हा दिनेशला विनोदचा खूप राग येतो. दिनेश रागानेच बघत राहतो आणि विनोद आपला बोटाने ती आईस्क्रीम चाटत असतो. घरामध्ये अंगणामध्ये ही कृष्णा जन्माष्टमी जी कशी साजरी करायची आहे याची तयारी सर्वजण करत असतात. आबा बोलते की आई आपण इथे पाळणा ठेवूयात बरं का. तेवढ्यात मानसी बोलते की तात्या आपण इथे अंगणामध्ये चटया टाकू आणि सर्व बायकांना इथे बसूयात. आपली ही जी काही गीता आहे ती सुनंदाच्या डोक्यांची मालिश करत असते. मानसी बोलते की आपण इथे सर्व फुलांच्या माळा लावूयात. तर गीता बोलते की आपण इथे कट्ट्यांवरती दिवे लावूयात. आता आबा बोलते की एकच नंबर बरं का. तर सुनंदा बोलते की दरवर्षी बायका येतात आपल्याकडे कृष्णा जन्माष्टमीला आणि ती आपण अशी अंगणामध्ये साजरी करायची का गं मानसी, असंही सुनंदा मानसीला बोलते. तेव्हा मानसी बोलते की मावशी मी काळजीच करू नका, आपण सर्व अगदी छान ही तयारी करायची आहे, असंही मानसी जी आहे ती सुनंदाला बोलत असते. दुसरीकडे आता तेजस जो आहे तो एका बॉक्समधून सर्व लाईटमाळा बाहेर काढतो आणि सूरजला बोलतो की आपण या सर्व लाईटमाळा आता दरवाजामध्ये लावूयात. आता तेजस जो आहे तो सर्व लाईटमाळा एका पिशवीत घालतो आणि या सूरजला बोलतो की आपण या बाजूलाच ठेवूयात. तेवढ्यामध्ये सूरज तो बॉक्स वर ठेवून देतो आणि आपला तेजस जो आहे तो आता त्या लाईटमाळा घेऊन तेथून जाऊ लागतो. परंतु एक लेटर जे आहे ते या तेजसच्या हाती लागतं. लेटर जे आहे ते सूरजने लिहिलेलं असतं. त्यावेळेस इकडे तेजस बोलतो की गीतावहिनीसाठी लिहिलं की काय लेटर मग? तेव्हा सूरज बोलतो की अरे तुझा वाढदिवस होता आणि तुलाच द्यायचं होतं मला हे लेटर, असं सूरज हा तेजसला बोलतो. तर तेजस बोलतो की सॉरी सॉरी बरं का, आणि ते लेटर तेजस तिथे ठेवून देतो. त्यानंतर सूरज बोलतो की मला तुला हे सरप्राईज द्यायचं होतं. तेजस बोलतो की सॉरी बरं का. त्यानंतर आता सूरज तेजसच्या हातात हात देतो आणि ॲडव्हान्समध्ये वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आता सूरज खूप हसतो. दोघे भाऊ आपले एकमेकांना प्रेमाने मिठी मारतात आणि तेजस जो आहे तो सूरजला बोलतो की thank you बरं का दादा. आता इकडे सूरज तेथून जातो. सूरज बाहेर येतो तर ही मानसी जी आहे ती सूरजला बोलते की राष्ट्रहितांना बोलवा ना, आपल्याला ही तयारी करायची. तेव्हा सूरज बोलतो की येऊच राहिलाय तो, येईल पाच मिनिटात. आता गीता बोलते की मानसी मला काय वाटतं तू बोलवल्याशिवाय भाऊजी काही बाहेर येणार नाही, जा बरं रूममधून भाऊजींना घेऊन ये, असं गीता जी आहे ती आता ह्या आपल्या मनुताईला सांगत असते. दुसरीकडे हा तेजस जो आहे तो इकडे बर्थडे गिफ्ट जे काही सूरज देणार असतो ते गिफ्ट जे आहे ते तेजस वाचू लागतो. नंतर आता सूरजने एक सुंदर अशी कविता त्या बर्थडे गिफ्टमध्ये लिहिलेली असते आणि ते सर्व तेजस वाचू लागतो. तेजस बोलतो की किती सुंदर लिहिलंय माझ्या दादाने मला. मानसी तिथे येते आणि राष्ट्रहितांना बोलते की अहो राष्ट्रहित चला ना बाहेर, तुमची वाट बघतात. तेवढ्यामध्ये तेजस बोलतो की मला दादाने ग्रीटिंग दिलंय तेच वाट वाचत होतो असं पण तेजस जो आहे तो मानसीला बोलतो आणि पुन्हा ते ग्रीटिंग वाचू लागतो. आणि मानसी जी आहे ती तेजस बघत राहते. तेव्हा मनुताई जी असते ती आता या तेजसकडे बघत राहते, कारण तेजस ते सर्व काही त्याच्यात छान छान कविता असतात त्या वाचत असतो. वाचून तेजसच्या डोळ्यात पाणी येतं. तेजस बोलतो की एकच नंबर लिहिलंय. तर मानसी जी आहे ती तेजसकडे बघते. तिकडे आबा जी आहे, आबा आता इकडे घरातील सर्वांना सांगते की आता आपल्याला विचार करायचा आहे आणि अजून काय बरं चांगलं करता येईल. वहिनी बोलवायला गेली ती सुद्धा अजून आली नाही आणि तेजस दादासुद्धा आला नाही असं आबाही आपल्या गीताला बोलत असते. तर गीता बोलते की आता मीच जाते आणि त्या दोघांना घेऊन येते असं म्हणत गीता ही लगेच इकडे या रूमकडे निघते. तेव्हा मानसी जी आहे ती आपल्या तेजसला बोलते की राष्ट्रहित सॉरी बरं का. तेव्हा तेजसला कळत नाही की नेमकं मानसी कशाबद्दल सॉरी बोलते. तेजस लगेच उठून मानसीसमोर जातो आणि बोलतो की काय झालं. तेव्हा मानसी बोलते की मला कळतंय आपलं जे काही नवरा बायकोचं नातं आहे हे खोटं नातं आपल्याला स्वीकारण्यासाठी खूप त्रास होतं हे मला कळतं. मी ज्या काही गोष्टी ठरवून ह्या घरात आलेल्या आहे त्या गोष्टी पूर्ण झाल्या की मी पुन्हा हे घर सोडून जाणार आहे असं मानसी जी आहे ती तेजसला बोलत असते आणि हे सर्व गीता दरवाजामध्ये येऊन ऐकत असते. आता मानसी बोलते की मी ह्या घरात नसेल काही दिवसांनंतर हे तुम्ही लक्षात ठेवा. मी ह्या घरात आल्यापासून माझ्यासोबत ह्या घरामध्ये जी काही मानसी जोडली गेलेली आहे ती आता तुमची जबाबदारी आहे असं पण तेजसला मानसी जेव्हा बोलत असते तेव्हा तेजसच्या डोळ्यातून पाणी येत असतं. आता इथून पुढे घरातील सर्वांची काळजी तुम्ही घ्यायची. अजून एक महत्त्वाचं सांगायचं, माझ्या माणसांना अजिबात त्रास होता कामा नये असं पण इकडे मानसी जी आहे ती तेजसला बोलते. तेव्हा तेजसच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. आता मानसी बोलते की मला वचन हवंय तुमच्याकडून. तेव्हा तेजस जो आहे तो मानसीकडे बघत राहतो. गीता लगेच बोलते की तेजस भाऊजी आणि मानसी वहिनी हे नवरा बायको असल्याचं नाटक करतात असं गीताला सत्य समजतं. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता हा तेजस जो आहे तो इकडे घराच्या बाहेर येतो आणि समोरच्या कुंडीमध्ये एक सुंदर असं गुलाबाचं झाड असतं आणि त्याला एक गुलाबाचं फूल पण असतं. आता तेजस त्या गुलाबाच्या फुलाला हात लावतो आणि आपण गीता वहिनीकडून जे काही गुलाबाचं रोपटं आणलं होतं हे सर्व सत्य आता या तेजसला आठवू लागतं. तेजस बोलतो की लकी चार्म तुमचा निर्णय ठाम असेल, परंतु तुम्ही मला जर माफ केलं मी माझा वाढदिवस साजरा झाला असं समजेल असं तेजस आपल्या मनाशी बोलत असतो. तेवढ्यात मानसी जी आहे ती तुळशी मातेजवळ येते आणि तुळशी मातेजवळ ती दिवा लावत असते. तेवढ्यात तेजस बोलतो की लकी चार्म, ओ बघा ना हा मुहूर्त किती भारी शोधला ह्या पठ्ठ्याने. तेजस जे गुलाबाचं फूल आहे आपल्या हातात घेतो. इकडे मनुताई तुळशीचं दर्शन घेते. त्यानंतर तेजस आता मानसीजवळ येतो आणि ते गुलाबाचं फूल जे आहे ते हातामध्ये घेतो आणि मनुताईला दाखवत असतो. नंतर तेजस ते गुलाबाचं फूल हातात घेतो आणि मानसीसमोर धरतो आणि बोलतो की हे बघा. तर मानसी बोलते की तुम्ही खरोखर राष्ट्रहित आपल्या मैत्रीसाठी जे काही केलेलं आहे ना त्याचा मला खूप आनंद आहे. तेवढ्यात आबा बाहेर येते. आबा लगेच बघते वहिनींना दादा गुलाबाचं फूल देतो हे बघून आबा लगेच बोलते की वहिनी लाजतेच कशासाठी, गुलाबाचं फूल घे. आता ही मानसीसुद्धा खूप खुश होते. आबा लगेच वहिनीजवळ येते. तर आबा पुन्हा ह्या वहिनींना बोलते की घे ना, दादा तुला किती खुश होऊन ते गुलाबाचं फूल देतोय. आता मानसी ते गुलाबाचं फूल आपल्या हातात घेते आणि आबा बोलते की आता तुला प्रेमाचं प्रतीक मिळालंय बरं का वहिनी, आता दादाचा वाढदिवस आहे, तू दादाला सुद्धा वाढदिवसाचं सुंदर असं गिफ्ट दे बरं का, असं आबा ही वहिनींना बोलते. त्यावेळेस आता आबा बोलते की एक काम कर वहिनी, हेच फूल जे आहे फूल जे आहे ते दादाला दे, असं आबा जी आहे ती मनुताईला बोलत असते. तर मनुताई ते फूल जे आहे ते पुन्हा तेजसला देते. त्यावेळेस आता आबा बोलते की दे ते दादा इकडे फूल माझ्याकडे, वहिनी राहू दे बरं तू तुझ्याकडे हे फूल, असं म्हणत आबा ते फूल पुन्हा मानसीकडे देते आणि दादाला बोलते की चल दादा आपल्याला जायचं आहे बाहेर. तर आता तेजस लगेच या आबाच्या बरोबर बाहेर जाण्यासाठी निघतो. मानसी जी आहे ती तेजसकडे बघत राहते आणि या आबाला बाय बाय करते. तेव्हा तेजससुद्धा या मानसीला बाय असं म्हणतो. मानसी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की राष्ट्रहित मला माहीत आहे, मी तुम्हाला आज आवडणारी ही जी गोष्ट आहे ती नक्कीच करणार आहे, असं मानसी आपल्या मनाशी बोलत असते आणि ते गुलाबाचं फूल घेऊन इकडे घरात येते. आता गीता वहिनीचं बॅग भरण्याचं काम सुरू असतं. मानसी गीता वहिनीला बोलते की वहिनी अहो काय झालं, तुम्ही बॅग का भरताय, अशी बॅग तुम्ही का भरता, असं मानसी जी आहे ती गीताला विचारते. परंतु गीता काहीच बोलायला तयार नसते. मानसी पुन्हा गीताला बोलते की वहिनी काय झालं. मानसी बोलते की अहो वहिनी तुम्ही का चालल्यात घर सोडून. तर गीता बोलते की मला नाही राहायचं ह्या घरात, कारण माझी जाऊबाई, माझी मैत्रीण, माझी बहीण जी काही या घरामध्ये आली होती आणि तिने मला या घरात आणलं होतं ना, ती खोटं नवरा बायकोचं नातं बनून ह्या घरात राहते, मला कशासाठी राहायचं ह्या घरात, असं पण गीता आता ह्या मानसीला बोलत असते. तर मानसीला खूप मोठा धक्का बसतो, कारण मानसीला सर्व सत्य समजलेलं असतं. ती जी आहे ती तेजसला बोलते की आपल्याला एक म्हणायचं, अहो ते लेटर जे आहे ना ते लेटर ते लेटर आपल्याला शोधायचं आहे, कारण नेमकं त्या लेटरमध्ये काय आहे ते बघायचं आहे. तर तेजस बोलतो की मी आता गायत्रीच्या रूममध्ये जाणार आणि ते लेटर चोरून आणणार. तेवढ्यात आता इकडे जेव्हा हा तेजस ते लेटर चोरण्यासाठी जातो तेव्हा ही गायत्री नेमकं तेजसला बघते आणि खूप मोठमोठ्याने चोर चोर असं म्हणते. तेव्हा इकडे ही सुनंदा बोलते की नेमकं कुठला चोर घरात घुसला. आता ही गायत्री बोलते की तुमच्याच लेकाला विचारा. तर तेजस बोलतो की मला एक म्हणायचं, नेमकं त्या घरात असं काय आहे हो, तुम्हाला एवढी भीती वाटती.
आता इकडे ही गायत्री लगेच इकडे तिकडे बघू लागते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.